DARYAPUR येथे 1 जून रोजी मूर्तिजापूर रोडवर असलेले वैभव मंगल कार्यालय या ठिकाणी दोन लग्न समारंभ सुरू होते. त्यातील DARYAPUR येथील रहिवासी असलेले सोळंके कुटुंब यांच्या मुलीचे लग्न सुद्धा त्याच मंगल कार्यालयात सुरू होते. लग्न प्रसंगी दुपारी 3 वाजताच्या नंतर वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामध्ये निकृष्ट दर्जाचे असलेले मंगल कार्यालयाची इमारत ही वाऱ्याने कोसळली. या इमारतीवरील टिनाचे शेड हे हवेने उडून जाऊन शेतामध्ये पडले. इमारतीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे भिंत सुद्धा कोसळली होती. या घटनेत सोळंके कुटुंबातील तब्बल 40 ते 50 नागरिक गंभीर जखमी झाले होते. कुटुंबांना न्याय देऊन नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले होते. दिनांक 8 जून रोजी DARYAPUR पोलीस स्टेशन येथे या मंगल कार्यालयाच्या मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी माला सोळंके यांच्या मुलीचे लग्न 1 जून रोजी वैभव मंगल कार्यालय येथे होते. हे मंगल कार्यालय नसून वेअर हाऊस आहे याची कल्पना आरोपी राजू खंडेलवाल यांना होती. तसेच आरोपी याने मंगल कार्यालयास लागणाऱ्या किंवा उपलब्ध करून दिल्या जाणाऱ्या सुविधा त्या ठिकाणी नसल्याचे आढळून आले आणि त्यावेळेस लग्नाची पावती देण्यात आली. त्या पावतीवर सुद्धा वैभव एजन्सीज हे नाव आढळून आले. त्याच पावतीवर आम्हाला वैभव मंगल कार्यालय असे नाव टाकून देऊन पावती देण्यात आली. आरोपी यांच्या या हलगर्जीपणाच्या कृत्यामुळे लग्न समारंभाच्या दिवशी मोठा अनर्थ घडला. यामध्ये आमचे नातेवाईकांना शारीरिक हानी पोहोचली आहे. आरोपी यांच्या हलगर्जीपणाच्या कृत्यामुळे ही घटना घडून आली आहे. त्यामुळे या आरोपीवर 420 चा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात यावा अशा फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून DARYAPUR पोलिसांनी आरोपी राजू खंडेलवाल यांच्यावर भादवी कलम 336, 337 नुसार गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास DARYAPUR पोलीस करीत आहेत. अनंत बोबडे, Vidarbha news, DARYAPUR.